आहेत. बसायला सांगितलं. भगवान बुद्धांनी तुम्हाला चालायला सांगितलं. भगवान बुद्धांनी तुम्हाला प्रवाही व्हायला सांगितलं. आणि म्हणून बुद्धाचा धम्म हा प्रवाही आहे. आणि बुद्धांनी त्या पद्धतीने सांगितलं की तुम्ही जर थांबलात तर कुठल्याही थांबलेल्या गोष्टीची डबकं व्हायला वेळ लागत नाही आणि डबकं झालं तर ते नाश पावतं. प्रवाही गोष्ट नाश पावत नाही, ती शुद्ध स्वरूपात राहते. म्हणून धम्मही हा प्रवाही राहिला पाहिजे. म्हणून प्रवाही धम्मामध्ये आणि प्रवाही याच्यामध्ये आचरण, शील, श्रद्धा ह्या सगळ्या गोष्टी जोपर्यंत आपण शिकणार नाही तोपर्यंत आपण कुठल्याही गोष्टीची आचरण करणार नाही किंवा आपल्याला सद्गती लाभणार नाही. म्हणून भगवान बुद्धांनी कुठल्याही गोष्टीमध्ये आपल्याला मित्र आणि शत्रूही ओळखण्याचं बुद्ध धर्मामध्ये सांगितलेलं आहे. ते आपल्याला ज्या दिवशी ओळखता येईल त्या दिवशी आपण बुद्ध धर्माचा अंगीकार केला असं होईल आणि धम्माचं व्यवस्थित ग्रंथपठण झालं असं आपल्याला मानता येईल. आज आपण इथेच थांबू, बाकीचं उद्या बघूया.